नमस्कार मित्रांनो, आत्ता महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचं आंदोलन टी ए टीच्या विरोधात जोर धरत आहे. याविषयी काय मी बोलणार नाही. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा आणि मग तुम्ही ठरवा की काय करायला पाहिजे.
शेकापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन अ, श- पोर पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही. दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलट सुलट. हे बघून का त्याची मास्तरची अवस्था, दारू पिऊन कसं करत आहे. पोरींना घाण घाण बोलत आहे. हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं.
आता शिक्षकांचा व्हिडिओ बघितला, आता मुख्याध्यापकाचा एक व्हिडिओ बघा. मुख्याध्यापक बघा काय अवस्था बघा.
करू द्या.
हं? राहू द्या हो, राहू द्या आपलं तर आता डोकं दुखलं हो. घरी माझी किरकिर झाली तिथं.
ऑफिसच एवढा टाइम आहे का सर तुम्हाला?
नाही, आता आत्ताच हो का? नाही, ते घेतलं की नाही तुम्हाला म्हणाला काय? हो का?
काहीच नाही, हे नाही ते नाही, काहीच नाही. तुम्ही द तसलं हेच करू नका. चालू द्या तुमचा फक्त प्रोग्राम चालू द्या,
बस बस हो का?
पद्धतशीर चालू द्या. पण पद्धत असते तुम्हाला.
नाही, आत्ताच बसला, आत्ताच बसला.
शाळेचा टाइम झाला, तुम्ही हे करायले.
नाही, अजून सात वाजले का?
हा, सात वाजले म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला घ्यायची.
नाही, पुन्हा घेत नाही.
हां, आणि काय शिकवायचं तुम्ही लेकरायला?
राहू द्या, नाही.
हा, शिकवायचं काय मला सांगा ना.
नाही म्हणलं, बस बस.
अहो तुम्ही दुसऱ्याला त्रास द्यायलेत.
नाही नाही, अजिबात नाही.
हा, कशाचा नाही?
नाही.
यांना खऱ्या अर्थानं गुणवत्ता नको आहे, यांना फक्त पगार पाहिजे. आता गुणवत्तेवर आलेला आहे. आता गुणवत्तेसाठी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. एक शिक्षक सत्तर हजार पगार घेतोय, पण त्याला इलेवन लिहिता येत नाही. इलेवन बघा का टी ए टी परीक्षा शिक्षकांना आवश्यक आहे आणि शिक्षकांचं मूल्यमापन का झालं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ बघा, नक्कीच बघा.
जी.
अब इलेवन लिखिए आप.
स्पेलिंग पढ़ते जाइएगा सर, एक बार दोहरा दीजिएगा स्पेलिंग को।
बच्चों से बोलकर।
स्पेलिंग एक बार बताइएगा sir.
A V E N E.
Eleven ठीक है सर।
इलेवन।
नाइनटीन बताइए सर। ये सर, ये ये नाइनटीन है सर, एक बार स्पेलिंग बताइएगा sir.
N I N T H T H I N.
यहाँ सर इलेवन जो लिखा है उसको अंक में लिखिएगा, अंकों में, अंक में सर, शब्दों में नहीं, अंक में, अंक में सर। बच्चों को पढ़ाइए सर इलेवन का स्पेलिंग।
ये इलेवन है A V A I V E N E eleven, eleven means ग्यारह।
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही आत्ता व्हिडिओ. सगळ्यांना दोष देण्याचं कारण नाही. काय काय शिक्षक चांगले काम बी करतात, त्यांना नक्कीच चांगलं म्हटलं पाहिजे. पण काय काय आहेत की नुसतं ते पगारावर काम करत आहेत. आपण या विषयाने पुढं बोलू. आत्तासाठी धन्यवाद. Thank you तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. शेअर करा, फॉलो करा, आपल्या पेजला सबस्क्राईब करा.